नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य द्वादशी. आज आपण स्वामी स्वरूपानंदांचा एक अभंग पाहणार आहोत. मी माझे मावलो सर्व, तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. देवभक्त असे द्वैत अद्वयत्व न खंडिता, दाखवी देवदेवेशा प्रार्थना ही आता तुला. आज स्वामी स्वरूपानंदांची जयंती. मराठी संतांनी भक्तीचा महिमा गाताना नेहमीच मोक्षाला, मुक्तीला तुच्छ लेखले. भक्तीची श्रेष्ठता, थोरवी सांगण्यासाठी त्यांनी मुक्तीचे दोष दाखवून दिले. ती अतिशय कठीण गोष्ट असल्याचे सांगताना भक्तीची सुलभताही व्यक्त केली. न करी तपसाधने रे मुक्तीचे सायास, हेची जन्मोजन्मी गोड भक्तीचा रस. असा भक्तीचा रस मिळवण्याचा मी प्रयत्न करीन. मला मुक्तीची गरज नाही. मुक्ती मिळाली तर हा भक्तीचा आनंद घेता येणार नाही, म्हणून मुक्तीला मी दूर सारले. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हेची देई मी तुपणा खंड नाही, बोलिलो त्या नाही अभेदाची आवडी. तात्विक दृष्टीने माझ्या तुझ्या माझ्यातील अभेद मी बोललो तरी मला त्याची आवड नाही. मी भक्त आणि तू देव, या आपल्या देवभक्त संबंधात खंड येऊ देऊ नकोस. पण मोक्षासाठी अनेकांची धडपड चालू असते. त्यासाठी संत एकनाथ महाराज सांगतात की बाबांनो, मुक्ती मुक्ती काय करता, श्रेष्ठ भक्त व्हा. भक्तीतून आपोआप मुक्ती मिळते. भक्ती ही तर मुक्तीची आई आहे, ती तर मुक्तीला जन्म देते आणि तिचे पालनपोषणही करते. भक्ती ते माता मुक्ती ते दुहिता, जाणोनी तत्वता भजन करी. अशा मातेला सोडून दुहिता असलेल्या मुक्तीचा ध्यास घेतात त्यांना वेडच म्हटलं पाहिजे. अहो, गुळाला सोडून त्याचा गोडपणा घेता येईल का? गूळ आणि त्याची गोडी दोन्ही एकाच वेळेला मिळणार. भक्ती सोडून मुक्ती वांछिती वेडी, गूळ सोडून कैसी जे गोडी. एकनाथ म्हणतात, फक्त भक्त झाल्यावर मुक्ती येतेच. देव हवा ना, सुख दुःखाच्या पलीकडे जायचंय ना आपल्याला. मग विठ्ठलाचे अनन्य भक्त व्हा, विठ्ठलाचे बरवे रूप आपल्या लोचनांनी पहा. सर्व सुखाचे आगर असणाऱ्या विठ्ठलाच्या चरणांना शरण जा आणि मग सर्वत्र तोच दिसू लागतो. अंतःकरणातील सगळा भाव विठ्ठल चरणी लावून त्याची सेवा करा. अशा भक्तापुढे मुक्ती हात जोडून उभी असते. ती मिळावी म्हणून वेगळा प्रयत्न कशाला?
खरे तर विठ्ठल भक्तीच्या कल्लोळात मुक्तीची स्थिती गोंधळाची असते. मुक्ती दूर जाऊन बसते. भक्ताला भक्तीच हवी असते. त्यागात भोगात सर्वत्र परब्रह्म दिसते. क्रिया कर्म धर्म निखिल परब्रह्म झालेल्यांनाही भक्तीची ओढ वाटते. अद्वैत न भंगता भक्ताला भगवंताची सेवा करण्याची ओढ वाटते. स्वामी स्वरूपानंदांची हीच तर अवस्था झाली. ज्ञान झाले, सायुज्यताही लाभली, तरी अद्वैत बोध कायम ठेवून त्यांना भक्तीसाठी द्वैत देवाने ठेवावे असं वाटते. माझे मी पण नष्ट होवो, फक्त तूचाच उदय होवो, म्हणजे सोहमचा साक्षात्कार होवो. हे जगन्नाथा, मी तू पण जाऊन एकच तत्व हो. द्वैत्वाचा निरस व्हावा, अद्वैत निर्माण व्हावे असं ते म्हणत असताना पुढील ओळीत स्वामी स्वरूपानंद भक्तीची भाव समृद्ध माधुरी चाखण्यासाठी थोडे द्वैत राहू देत असेही भगवंताला विनवतात. अद्वैत्व न खंडिता देव आणि भक्त असे द्वैत राहावे अशी देवाधिदेवाला ते मनोभावे प्रार्थना करतायत. अद्वैतात भगवंताशी हितगुज करता येत नाही, भांडता येत नाही, प्रेम करता येत नाही, तेव्हा तो सुखानुभव मिळवण्यासाठी द्वैताचा पडदा राहावा असे भक्ताला वाटते. हा सुखानुभव मुक्तीत कुठला बरं? स्वामी स्वरूपानंदांनाही अशी भक्ती हवी आहे. ज्ञानी भक्ताला निर्गुण कळते, त्याचबरोबर सावळे सुंदर विठोबाचे मनोहर रूपही त्याला पाहावेसे वाटते. मग त्यांच्या दृष्टीने निर्गुण सगुण एक गोविंदुरे हा निष्कर्ष योग्य असतो. मात्र स्वरूपानंदांसारखे मन अनासक्त राखणे, ते कोठेही लिप्त न होऊ देणे आणि मनाचे उन्मन करणे मात्र जमायला हवे. एकनाथ महाराज म्हणतात, एक नाम जपा कंठी राबती कोटी मुक्ती देखा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.